एखाद्या व्यक्तीत जर सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी जर कोणती असू शकेल तर ती आहे त्याच्या विचारांची लवचिकता. म्हणजे आयुष्य जगत असताना बालपणापासून किंवा नंतर होणाऱ्या आपल्या संस्कारामुळे आपण जी विशिष्ट प्रकारची विचारसरणी ग्रहण केलेली असते, ज्या विचारांना आपण घट्ट पकडून वाटचाल करत असतो, पुढे चालून एखादा व्यक्ती किंवा एखादा कोणतीही गोष्ट, एखादं पुस्तक जर येऊन आपल्याला असं सांगत असेल की आपले विचार चुकीचे आहेत आणि ते योग्यरित्या मांडण्यात पण येत आहेत आणि कुठेतरी आपल्याला ते लॉजिकली पटतंही की आपण इतके दिवस चुकीचे वागलो, तर जो व्यक्ती ही स्वतःची चूक ॲक्सेप्ट करू शकतो आणि स्वतःचं जगणं बदलू शकतो, माझ्या मते ती जी शक्ती आहे ती शक्तीच सगळ्यात महत्त्वाची एखाद्या व्यक्तीत असेल असं मला वाटते. कुठे ना कुठे ही दुसऱ्याची मतं ॲक्सेप्ट न करणं यामध्ये अहंकाराचा खूप मोठा भाग असतो. अहंकार आपल्याला सांगत असतो की नाही, मी जन्मजातच हुशार आहे, मी जन्मजातच टॅलेंटेड आहे, मला दुसऱ्या गोष्टींना आत्म आत्मसात करायची काही एक गरज नाही, मला हे ऑलरेडी येतं आणि मीच योग्य आहे, मीच बरोबर आहे, हे आपल्याला अहंकार नेहमी सांगत असतं. जेव्हा आपण आपल्या अहंकाराला बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या नवीन प्रकारचे विरोधी गटातले विचारही आपण ॲक्सेप्ट करू शकतो किंवा ॲटलिस्ट सुरुवातीला त्याविषयीची कुतूहलता असणे ही खूप महत्त्वाची क्वालिटी आहे. मग कुतूहलता आली की मग कालांतराने आपण त्यावर विचार करून आणि जो सुज्ञ व्यक्ती आहे तो नक्कीच योग्य विचार ॲक्सेप्ट करू शकेल. स्टोइसिझम ज्या काळात उदयास येत होतं त्या काळात स्टोइसिझमच्या सोबतच एपिक्युरियन्स विचारसरणीचा उदय होत होता. एपिक्युरियन्स म्हणजे एपिक्युरस, एपिक्टेटस नाही तर एपिक्युरस म्हणून एक वेगळे फिलॉसॉफर होते, त्यांची एक विशिष्ट विचारसरणी होती. यांच्या विचारसरणीनुसार हे जग असंच बनलेलं आहे, म्हणजे देवाने हे जग बनवले आणि देवाला या जगाची विसर पडलेली आहे. देवाचं आणि माणसांचं काहीच घेणं देणं नाही, माणसाने त्यांचं त्यांचं पाहावं, अशा प्रकारची विचारसरणी होती. पण स्टोइसिझम हे वेगळं आहे एपिक्युरियन्स यांच्यापेक्षा. एपिक पुन्हा एकदा सांगतो, एपिक्टेटस वेगळे, एपिक्युरस वेगळे. तर एवढी वेगळ्या वेगळ्या प्रकारची विचारसरणी असून देखील सेनेका त्या काळातही एपिक्युरस एपिक्युरियन्स जे लोक आहेत, एपिक्युरस यांना फॉलो करणारे जी लोक आहेत, त्यांचं काय विचारविनिमय चालू आहे, त्यांच्यामध्ये काय काय गोष्टी विचार, त्यांच्यामध्ये काय कोणकोणत्या गोष्टींची चर्चा होते, या गोष्टीविषयी त्यांना कुतूहलता होती. स्वतःच्या विचारांना चॅलेंज करायचे. तर यामुळे ही स्टोईक philosophy खूप महत्त्वाची आहे. इथे असं काही हार्ड बाउंड रूल्स नाही आहेत की तुम्ही असंच केलं पाहिजे, तुम्ही असंच केलं पाहिजे, तुम्ही ह्याच देवाला मानलं पाहिजे, तुम्ही याची काळजी केलीच नाही पाहिजे, असं हार्ड बाउंड रूल्स इथे अजिबात नाही आहेत. तुम्हाला वाटतंय की हे योग्य आहे तर तुम्ही ती गोष्ट करा. तुम्हाला वाटतंय ही गोष्ट योग्य नाही तर ती करू नका. या गोष्टी ठरवत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गो गोष्ट जी गाईड करेल की कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती अयोग्य, त्यात ज्ञान, प्रत्येक विषयातलं ज्ञान आणि ते ॲक्सेप्ट करण्यासाठी आपल्यातच आडवी येणारी गोष्ट म्हणजे अहंकार. तर हा अहंकार आपल्याला बाजूला ठेवता आला पाहिजे. अहंकाराचे खूप वेगवेगळे आणि विचित्र रूप आहेत. अहंकार आपल्याला कोणकोणत्या रूपात आपल्यात संचारतो हे आपल्याला देखील माहिती नाही. अभिमान असावा, पण कोणत्या हद्दीपर्यंत हेही एक प्रश्न आहे. एखाद्या व्यक्तीत वैचारिक लवचिकता जितकी जास्त असेल, मिळेल त्या साच्यात तो जितक्या चांगल्या पद्धतीने जाऊन बसू शकेल, तो आकार ग्रहण करू शकेल आणि लगेच त्याचा आकार बदलण्यासाठी तयार होऊ शकेल. ती लवचिकता खूप महत्त्वाची आहे. आपल्याला लहानपणी जे संस्कार झालेले असतात, जिथे आपल्याला विशिष्ट गोष्टी शिकवण्यात आलेल्या असतात की हेच योग्य, ते अयोग्य, पुढे चालून आपल्याला जेव्हा असं कळायला लागतं की ही गोष्ट योग्य नाही आहे, ज्या पद्धतीने देवाची संकल्पना आपल्यासमोर आलेली आहे, देव तीच खरी असू शकतील, पण ज्या गोष्टी आपण करतोय त्या देवांच्या भीतीपोटी म्हणा किंवा त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी, पुढे जाऊन लॉजिकली ते आपल्याला पटत नाही, पण तरी आपण त्याविषयी प्रश्न विचारत नाही, ती मतं आपण बदलायला तयार होत नाही. हे याविषयी कोणते देव योग्य कोणते अयोग्य हा प्रश्न तुम्हीच ठरवा, पण तिथे लॉजिक आहे का हे देखील ठरवा. कारण आता ह्या सृष्टीला ज्याने बनवलं असेल, ह्याचा जो कोणी निर्माता असेल, त्याने आपल्याला आपल्यात एक गुणधर्म दिलेला आहे त्याचा, आणि तो गुणधर्म खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणजे आपल्याला त्याने एक तर्कबुद्धी दिलेली आहे, लॉजिकल माइंड, रॅशनल माइंड. ही बुद्धी ठरवू शकते कोणती गोष्ट योग्य, कोणती गोष्ट अयोग्य. आणि त्याने या या सृष्टीची रचना इतक्या बॅलन्सने केलेली आहे, म्हणजे इथे सगळी गुरुकिल्ली, सुखाची गुरुकिल्ली ही तुमच्या हातात दिलेली आहे. तुम्ही ठरवू शकता की तुमचं सुख कशात आहे. तुम्ही सुखी या क्षणी होऊ शकता. त्याचं खूप सोपं फॉर्म्युला दिलेला आहे सुखाचं. आपल्याला हा गैरसमज झालेला असतो की संपत्ती किंवा सामाजिक प्रतिष्ठा हेच सुख आहे, पण हे चुकीचं आहे. कारण तसं असलं असतं तर सामाजिक प्रतिष्ठा असलेली लोकं परत देवाकडे साकडं घालायला आली नसती, संपत्ती असलेली लोकं परत देवाकडे साकडं घालायला आली नसती. संपत्ती मिळवावी, सामाजिक प्रतिष्ठा असावी, पण त्याचा वापर हे योग्य कार्यासाठी केलं पाहिजे. सामाजिक प्रतिष्ठा असणारी लोकं त्या सामाजिक प्रतिष्ठेचे गुलाम बनतात. संपत्ती असलेले लोकं ती संपत्ती टिकून राहावी या गोष्टीविषयी काळजीत जगत असतात.
जर एखादा शेतकरी भर उन्हात राब राब राबत असेल आणि त्याला राबल्यानंतर थकवा आलाय आणि त्याने ठेचा भाकर खातोय आणि त्या ठेचा भाकरमध्ये त्याला जितका आनंद मिळते तेच आनंद तुम्ही फाय स्टार हॉटेलमधल्या जेवणातही अनुभवू शकता. पण त्या गोष्टीविषयीची जी डिटॅचमेंट आहे ती डिटॅचमेंट आपल्याला असली पाहिजे. आपला जो अहंकार आहे, आपली सामाजिक प्रतिष्ठा किंवा संपत्तीविषयीचा अहंकारामुळे आपण एकाच ठिकाणी थांबल्या जातो. अहंकार हा आपल्याला स्वतःमध्ये बदलाव करण्यापासून आपल्याला रोखून ठेवतो. आपलं स्वतःतलं जे पोटेन्शियल आहे, स्वतःची जी खरी प्रगती आहे ती करण्यापासून रोखून ठेवतो. जे त्याला पटत नाही, म्हणजे जे अहंकाराने आधीच ठरवलेल्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी मान्य करण्यास तो भाग पाडतो. एक सुंदर वाक्य आहे, तुम्हाला मूर्ख बनवणे खूप सोपं आहे, तुम्हाला स्वतःला सगळ्यात इझिली मूर्ख बनवणारा व्यक्ती हे तुम्ही स्वतःच असाल. म्हणजे आपणच आपल्या डोळ्यावरची पट्टी बांधून घेतलेली असते आणि आपणच स्वतःला कित्येक असत्य गोष्टी वेळोवेळी सांगत असतो, जेव्हा की कुठेतरी आपल्या मनात माहीत असतं की ही गोष्ट असत्य आहे. तर मित्र हो, अहंकाराला जिंकू देऊ नका, कारण तो तुमचा पराभव करायला निघालेला आहे. धन्यवाद.